नागरिकांच्या वाढत्या तुलनेत सदाशिवगड प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत ही तोकडी पडत आहे. यासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीच्या आराखड्यात सुमारे 4.5 कोटी रुपये खर्चाची नवीन इमारतीचा समावेश करण्यात आला आहे. मार्चनंतर पाठपुरावा करून प्रत्यक्षात निधी उपलब्ध करून सदाशिवगड प्राथमिक आरोग्य केंद्राला सुसज्ज इमारत बांधण्यात येईल, अशी ग्वाही आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली. जिल्हा परिषद आरोग्य विभाग व सदाशिवगड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या संयुक्त विद्यमाने क्षयरोग मोहीम व आरोग्य तपासणी शिबिर तसेच नवीन रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे बोलत होते. माजी जिल्हा परिषद सदस्य सागर शिवदास, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत मदने, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, तालुका आरोग्य अधिकारी नरेंद्र माळी, बनवडीच्या सरपंच अश्विनी बदने, हजारमाचीच्या उपसरपंच जयश्री पवार, भाजपच्या कराड तालुका महिला अध्यक्षा सीमाताई घारगे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर संजय कुंभार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
पद्धतीनं खेड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही गोष्ट असेल तर शिक्षण ही आहे. पण त्या माध्यमातून स्मार्ट शाळा हा उपक्रम चालू झाला. आता स्मार्ट PHC हा सुद्धा उपक्रम या ठिकाणी चालू झाला आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या त्या प्रत्येक ठराविक हॉस्पिटलवर एक चांगल्या पद्धतीनं कॉन्सन्ट्रेशन करून त्या ठिकाणी लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा, त्या ठिकाणी लागणारे डॉक्टर्स, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून जो मुख्यमंत्र्यांनी एक 100 दिवसाचा प्रोग्राम या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांना आणि सगळ्या अधिकाऱ्यांना दिला आहे, त्यामध्ये या ठिकाणी MBBSचे सुद्धा ज्या काही मागं 1100 जागा त्यांनी त्या ठिकाणी भरण्यासाठी जाहिरात काढली होती, त्यामध्ये काही जागा त्यावेळेला भरल्या गेल्या नाहीत. मधल्या काळामध्ये इलेक्शन्स लागली, बाकीच्या गोष्टी, त्यामुळं आता MBBS चांगले डॉक्टर्स या ठिकाणी प्रत्येक PHCला देण्यासाठी ते एक नियोजन होणार आहे. आता कुंभार डॉक्टरांचं या ठिकाणी प्रमोशन झालं, त्यामुळे इथं जी काही रिक्त पद आहे त्यासाठी सुद्धा पण मला नाही वाटत कुंभार सरांना इथनं जाऊ वाटत असेल, कारण त्यांचा आणि या विभागाचा एवढा ऋणानुबंध झाला आहे की म्हणजे ते सदाशिवगडच्या बाहेरचे असे वाटत नाहीत. जो काय मगाशी सगळ्यांनीच विषय मांडला, कारण मी मागं ज्या वेळेला इथं कार्यक्रमाला आलो होतो त्यावेळेला सुद्धा ह्या इमारतीचा विषय त्या ठिकाणी निघाला होता आणि 25-26च्या आराखड्यामध्ये जिल्हा नियोजनच्या या ठिकाणी नवीन इमारतीचा प्रस्ताव आदरणीय ग्रामविकास मंत्री भाऊंच्या माध्यमातून दिला गेलेला आहे. परंतु या ठिकाणी जे काही 4.5 कोटी रुपयाचा जे काही आता प्रस्ताव केला आहे हा 100% ह्या आत्ता जी मार्च नंतर आराखडा झालेला आहे, परंतु त्यामध्ये पैशाची तरतूद करण्याचं नियोजन या कराड उत्तरचा आमदार म्हणून 100% मी या ठिकाणी करेन.
आणि एक अतिशय चांगली सुसज्ज अशा पद्धतीची इमारत या ठिकाणी ह्या आरोग्य केंद्रासाठी आपण देऊया आणि त्यानंतर लागणाऱ्या ज्या काही इतर सोयीसुविधा आहेत त्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीचा आपण या ठिकाणी पाठपुरावा करू. खरं तर या ठिकाणी दिलेली जे काय रुग्णवाहिका आहे ती तशी या ठिकाणी ह्या वेळेला मिळणारच नव्हती, परंतु सगळ्यांचंच प्रत्येक वेळेला असायचं इथं आलं की आम्हाला रुग्णवाहिका पाहिजे. मी खलिपे डॉक्टरांना सांगितलं तुम्हाला कोणती कमी करायची ती करा, मला माहीत नाही, पण या ठिकाणी ह्या आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका देणं हे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी ज्याला या रुग्णवाहिकेची गरज आहे त्याची सोय या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीनं या विभागातील बरेचसे रस्त्यांचे विषय आहेत, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. खरं तर मला इथं यायला उशीर झाला त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर मी भगतवाडीला गेलेलो, म्हटलं किमान 2 तासात माझं तिथं उरकून येईल, पण तिथं गेल्यानंतर त्यांचे प्रश्न नुसते ऐकण्यासारखे नव्हते तर ते बघावे लागतील अशी त्यांची एक मानसिकता होती की 75 वर्ष पूर्ण झाली तरी त्या ठिकाणी आजही भगतवाडीला रस्ता नाही. आज त्या ठिकाणी <clears throat> PMJSYच्या माध्यमातून रस्त्याचं काम चालू झालंय. त्या रस्त्याच्या कामाची आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली आहे. तो मॅक्झिमम या ठिकाणी भरून काढण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून असतील, माझे सर्व सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीनं ताकदीनं करतोय. त्यामुळं आपला या आरोग्य केंद्राचाच विषय नाही तर या विभागामध्ये सुद्धा जे काय आता इथून पुढं बाबरमाचीच्या रस्त्याचा विषय आहे त्यासाठी सुद्धा <coughs> जवळपास 40 लक्ष रुपयाची आपण जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तरतूद केलेली आहे. त्यामुळं प्रत्येक प्रश्न जसे समोर येतील त्या पद्धतीनं त्यावर तोडगा काढण्याचं नियोजन या ठिकाणी आपण करतोय. आणि बरीचशी कामं ही येणाऱ्या 1-1.5 वर्षामध्ये कशा पद्धतीनं पूर्ण करून लोकांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्या 100% देण्याचं नियोजन या ठिकाणी आपण करतोय. कारण आज या ठिकाणी जे आम्ही उभं आहे ते तुम्ही जे काही सगळ्यांनी केलेलं सहकार्य आहे, तुम्ही केलेलं कष्ट आहे आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी तुम्ही आमदार म्हणून बसवला आहे आणि त्याचं चीज 100% येणाऱ्या काळामध्ये माझ्या माध्यमातून सुद्धा होईल, एवढंच या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो. खरं तर बरंचसं बोलण्यासारखं आहे त्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये हा ठीक आहे, आपल्याला संपर्काला ऑफिस पाहिजे म्हणताय त्याचं पण आपण नियोजन करू. फक्त काय होतंय या ठिकाणी मी आलं पाहिजे, बसलं पाहिजे आणि ते शेड्यूल जर नाही बसलं तर ऑफिस असून पण उपयोग राहत नाही. पण तरी सुद्धा इतर आमच्या सगळ्या मंडळींच्यासाठी त्याचं नियोजन आपण 100% करून देऊया. तुमची मागणी
महिन्या 2 महिन्यातून एका दिवस तुम्ही जरी दिला तरी चालेल.
मी तसा इथं हजार माचीत आठवड्यातनं 2-3 वेळा असतो.
पण तुमचा आमचा संपर्क होत नाही, आम्हाला माहित होत नाही ना.
नाही नाही, करूया ना. तिथे भेटत असतो, संबंधित विषय समोरनं फोन लावणे, अशा पद्धतीचं काम आपल्याला एक अतिशय चांगलं काम इथून पुढच्या काळामध्ये उभं करायचंय.
Okay sir, thank you.
जसं म्हटलं लोकाभिमुख प्रशासन, तसं सगळे पुढारी सुद्धा लोकाभिमुख करायचे आहेत आपल्याला. त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी 100% आपण करूया. आणि आज खरं तर त्या ॲम्ब्युलन्सचं.
हे ह्या PHC साठी चांगली गोष्ट नाही. या विभागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करतो की शासन एवढं आरोग्य व्यवस्थेवरती खर्च करतंय आणि आपण आपल्या कामाच्या वेळेमध्ये इथं उपस्थित राहणं फार गरजेचं आहे. कारण पत्रकार पत्रकारांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो, आमदार महोदय आमदारांचं काम करतात. पण आता सरकार भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदी साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. इथं एकदा माणूस निवडून गेला तर काम थांबत नाही. इथं रोज काय ना काय चालू असतं. या आज आम्ही जरी पदाधिकारी नसलो तरी ऍक्टिव्हिटीमध्ये आम्हाला राहावं लागतं. आज आमदार महोदयांना कमीत कमी पक्षाकडे तुम्ही दिवसभर काय करता हे सांगावं लागतं. पण तुम्ही कर्मचारी तर तुम्हाला शासनाकडून मानधन मिळतंय. मी तुम्हाला टोचून बोलत नाही, पण हे का बोलतोय की पहिल्या सरकारच्या गोष्टी वेगळ्या होत्या, आताच्या गोष्टी फार वेगळ्या आहेत. 100 दिवसाचं टार्गेट आहे, सगळ्या डिपार्टमेंटला टार्गेट आहे. आज तुमचं टीबीचं धरला हे केलं असेल तर ग्रामविकास खात्याला घरकुलाचं टार्गेट आहे. हे काहीतरी विजन ठेवून काम केलं तर काम होईल, नाहीतर रट्टा मारा आम्ही सकाळी 9ला गेले, थंब केला, माझा पगार झाला, मी शाळेला गेलो, असं चालत नाही इथून पुढे. तुम्हाला विनंती आहे माझी, शासनाकडच्या काही त्रुटी असतील तर त्याच्यासाठी तुम्ही आमच्यापर्यंत हे करा, आम्ही वाटत बसतो. आता त्या मगाशी आजी म्हटलं की इथं आमच्याकडे औषध उपचारासाठी खोकल्याचं औषध नाही. मी खलिफे साहेबांना मगाशी फोन केला,
खोकल्याचं औषध पाहिजे, म्हाताऱ्याचं इंजेक्शन पाहिजे.
तुमचा मगा
कंबर दुखायला लागली तर माणसाला इंजेक्शन सुद्धा बायकांना देत नाही ती.
बरोबर, तुमच्या सगळ्या वेदना इथं मांडायला मी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आणि ह्या विभागाचे आमदार म्हणून ऐकायला इथं हे उपस्थित आहे. मगाशी जिथून आपल्याला इथं औषध पुरवठा केला जातो त्या विभागामध्ये आपण संपर्क साधून त्यांना आपण सांगितलेलं आहे, उद्याच्याला ते देतो, म्हणजे गाडी लावून त्या म्हणजे तुम्हाला देतो. विशेष करून आता चंद्रकांत दादांना एक आमदार साहेबांना मी मगाशी बोललो की राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या माध्यमातून आराखड्यामध्ये दादा तुम्हाला मगाशीच बोललो की 4.5 कोटी रुपयाचा, म्हणजे माझी इच्छा होती की मी जिल्हा परिषदेचा विद्यमान सदस्य असताना ती इमारत मला बांधायची होती, पण दुर्दैवानं काय झालं की ह्या विभागाचे आमदार राज्याचे मंत्री आणि त्यांच्याकडे जिल्ह्याच्या सगळ्या चाव्या होत्या, पण दुर्दैवानं आम्हाला त्यात यश आलं नाही. पण ज्यावेळी 25-26चा आराखडा आता केलेला आहे त्यामध्ये माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या सांगण्यावरती 24-26च्या आराखड्यामध्ये हे काम 4.5 कोटी रुपये घेतलेलं आहे. फक्त आता आमदार महोदयांनी इथं तुम्ही आता तुम्हाला मगाशीच म्हणजे तुम्ही शब्द द्यायचा आहे की मी ते करून घेणार आहे. आता फक्त ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी प्रकाश दादा तुम्हाला बोलतो आणि मगाशी दोघा तिघांना सांगितले की जागेचा जो काही थोडा प्रॉब्लेम आहे तो.
टीबी मुक्त भारत हा 2025लाच व्हायला पाहिजे या प्रेरणेतून संपूर्ण देशभर टीबी शोध मोहीम, त्याचं उपचार करणे, त्या निदान करणे, उपचार करणे हे सुरू आहे. आणि हे संपूर्ण आपण या अभियानामार्फत आणि दैनंदिन आपल्या कामकाजामार्फत करत असतोच. तर मला प्रामुख्याने या आजच्या शिबिराविषयी असं सांगायचं आहे की आपल्या भारतातून हा टीबी सारखा भयानक आजार आहे, त्याला आपण हद्दपार करू शकतो जर आपल्या सगळ्यांचं सहकार्य असेल. आरोग्यासाठी आपण पुढं आलं पाहिजे. आपल्याला काही लक्षणं असतील तर तपासणी करून घेतली पाहिजे, निदान केलं पाहिजे आणि योग्य उपचार घेतला तर निश्चितपणे हा आजार बरा होतो. यासाठी शासनामार्फत सर्व तपासण्या आणि लागणारा औषध पुरवठा उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्या गोरगरीब रुग्णांना या आजारातून किरकोळ औषधं किंवा अन्न औषधं असतील त्यासाठी महिना 1000 रुपये हे सुद्धा आपण शासनामार्फत देत असतो. तर हा आज सकाळपासून हा इथं कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला भरपूर अशा रुग्णांनी इथं तपासणी केलेली आहे. जो आमदार साहेबांना मी आजच्या या निमित्तानं एक विनंती करतो की भविष्यात एक चांगलं केंद्र या निमित्तानं इथं होईल, एक चांगल्या दर्जेदार सेवा मिळतील. त्याचबरोबर दुसरी
तर आमच्या कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला ती बातमी टाकली परिसरात, त्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्याला उत्तर म्हणून त्या रुग्णवाहिकेचं छायाचित्र टाकलं उद्घाटनाचं. तर त्याला मी उत्तर दिलं ना, त्याचं कारण की आमचा धर्म हा टीका करणं आहे. ही केंद्र या परिसरातील लोकांना सक्षम झालं पाहिजे आहे, चांगलं झालं पाहिजे आहे. गोरगरिबाची सेवा त्या केंद्राच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे आहे. ही भूमिका इथल्या परिसरातील लोकांची आहे.